आज आपण फक्त अर्ध्या तासात हे छान उपवासाचे खुसखुशीत पॉपकॉर्न सारखे फुलणारे सांडगे बनवतो आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. काही मिनिटातच हे सांडगे छान बनून तयार होतात आणि तेलात टाकताच छान पॉपकॉर्न सारखे फुलतात. तर तुम्हाला ही बनवायची आहेत ना, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की काही छोट्या मोठ्या टिप्स दिलेल्या आहेत. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी इथं मी रात्रभर भिजत ठेवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो हे साबुदाणे आहेत. साबुदाणे कसे भिजवायचे, तर एकदा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यात 1 इंच पाणी वरती राहील अशा प्रकारे हे साबुदाणे भिजत घालायचे आहेत. आता हे साबुदाणे मी एका परातीत काढून घेतलेले आहेत आणि त्यात एक उकडलेला बटाटा हा किसून टाकून घेते आहे. बटाटा टाकण्याचं कारण की हे बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून आपण इथं उकडलेला एक बटाटा यात टाकून घेतो आहेत. त्यानंतर इथं मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, तर त्याची आधी साल काढून घेते. साल काढून झाली का लगेच आपण याला किसण्यासाठी घेणार आहोत. आज छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आपले हे उपवासाचे सांडगे बनवण्यासाठी इथं मी कच्च्या बटाट्याचा वापरसुद्धा करते आहे. म्हणजे याचे जे असे लांबसडक ह्या स्टिक्स असतात त्या सांडग्यामध्ये खूप सुंदर दिसतात आणि लागतातही खूप छान. इथं हा बटाट्याचा छान किसून झाल्यानंतर पाण्यातून 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा टार्च निघत नाही तोपर्यंत. तर इथं बटाट्याचा किस हा व्यवस्थित धुवून झालेला आहे, तर यालासुद्धा मी साबुदाण्यांमध्ये टाकून घेते. आता यात काही मसाले टाकून घेऊया. तर इथं मी 2 चमचे चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुम्ही हवं असल्यास तर हिरवी मिरचीची पेस्ट घेतली तरीसुद्धा चालेल, लाल तिखट घेतलं तरीसुद्धा चालेल. 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असणार तर यात बारीक चिरून कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. तर आता हे सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. तर काही मिनिटातच हे छान मिक्स करून तयार झालेलं आहे आणि लगेच सांडगे बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी प्लास्टिक शीट घेतलेली आहे. प्लास्टिक शीटला अजिबात तेल लावायचं नाही आहे. जर तेल लावलं तर हे सांडगे तेलकट होतात आणि यांचा काही दिवसानंतर तेलकट वास यायला सुरुवात होते, म्हणून शक्यतो कागदला अजिबात तेल लावायचं नाही आहे. आणि हे सांडगे अगदी छोटे छोट्या ह्या साईजमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
म्हणजे हे लवकर वाढतील आणि उन्हातच वाढायला घाला, म्हणजे हे पांढरे शुभ्र राहतील त्यासाठी. तर इथं संध्याकाळपर्यंत हे सांडगे छान वाळून तयार झालेले आहेत, बघू शकतात. तर ह्या छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला सगळ्या सांगितलेल्या आहेत सांडगे बनवत असताना. तर 2 दिवस इथं हे सांडगे छान वाळून तयार झालेले आहेत, तर तळण्यासाठी टाकून घेते. तेलात टाकताच बघू शकतात मस्त हे पॉपकॉर्नसारखे तेलावर तरंगतायत आणि आपले जे किसलेला जो बटाटा होता तो सुद्धा यात खूप सुंदर दिसतो आहे. तर बघू शकतात काही मिनिटातच म्हणजे अर्ध्या तासातच हे सांडगे छान बनून तयार झाले आणि एकचदा बनवा आणि वर्षभर खा अशी ही उपवासाची रेसिपी आहे. तर बघा इथं हा दुप्पट असा फुललेला आहे आणि अगदी इझिली हातावर चोळला तर एक एक दाणा मोकळा होतो. तर तुम्हीसुद्धा ही वाळवणाची रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी झाली आहे हे कमेंट्स करायला तुम्ही अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली पटकन एक लाईक करून घ्या आणि तुमच्या मैत्रिणींना ही रेसिपी नक्कीच शेअर करा.